in Digital Marathi, जनतेच्या हक्काचं व्यासपीठ.
साहेब आंबेडकर यांच्या विचारावर चालणारा रिपब्लिकन पक्ष, ज्याचं नेतृत्व माननीय नामदार रामदास आठवले साहेब करतायत, अशा रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं भारतीय घटनेला अनुसरून या देशातील सर्व निवडणुका लढवण्याचा उपक्रम नित्यनियमानं पार पाडला जातो. रिपब्लिकन पक्ष हा राष्ट्रीय स्तरावर रेकग्नाइज रिपब्लिकन पार्टी आहे, हा रेकग्नाइज पक्ष आहे. या पक्षाच्या वतीनं लोकसभा असेल, विधानसभा असेल, महापालिका असतील, नगरपालिका असतील, जिल्हा परिषद असतील किंवा ग्रामपंचायत असतील, या सर्व ठिकाणी उमेदवार उभे करून निवडणुका लढवल्या जातात. आणि ह्या निवडणुका लढवत असताना दोन हजार बारापासून आम्ही एन डी ए सोबत आहोत. सर्वप्रथम भारतीय जनता पक्षासोबत युती केली, ती रिपब्लिक पक्षाने केली. रिपब्लिक पक्षाने युती करण्या अगोदर भारतीय जनता पक्ष हा राजकीय दृष्ट्या अस्पृश्य पक्ष समजला जात असे, त्या पक्षाबरोबर कोणीही युती करायला तयार होत नसे. रिपब्लिकन पक्षाने युती केल्यानंतर भारतीय जनता पक्षासोबत सर्व पक्ष आले. अगदी रामविलास पासवान असतील आणि आणखी बरेचसे पक्ष असतील, जानकर आले तो इकडून आपल्याकडून, शेट्टी आले, मेटे आले, हे सर्व मंडळी त्यानंतर आले गोपीनाथ मुंडेच्या याच्या. आणि एक एनडीए फॉर्म झाले. एनडीए फॉर्म झाल्यानंतर लोकसभा निवडणूक असतील, विधानसभा निवडणूक, सर्व निवडणुकांमध्ये आम्ही भारतीय जनता पक्षासोबत काम केलेलं आहे. आतापर्यंत परवा परवापर्यंत सुद्धा अगदी नगरपालिका लढवत असताना सुद्धा भारतीय जनता पक्षासोबत आम्ही काम केलेलं आहे. तरी सुद्धा लोकल इलेक्शन लढताना आम्ही असं ठरवलं पक्षानं की ज्या ठिकाणी आपल्याला योग्य ते उमेदवार संधी मिळेल आणि आपलं पद्धतशीरपणे काही उमेदवार निवडून येतील आणि पक्षाला एक नवचैतन्य निर्माण होईल, म्हणून प्रत्येक ठिकाणी मेरिटवर युती करण्याचं ठरवलं. म्हणजे जसं की ज्या विभागात ज्या पक्षाची ताकद जास्त असेल त्या पक्षासोबत युती करूया, प्रेफरन्स म्हणून माहितीतल्या पक्षांना आपण प्रेफरन्स देऊया, अशा प्रकारे ठरलं. मग भारतीय जनता पक्ष असेल, शिवसेना शिंदे गट असेल किंवा अजितदादाचा गट असेल, यातला जो पक्ष असेल त्याच्यावर युती करूया असा एक आम्ही निर्णय घेतला होता. बऱ्याच ठिकाणी प्रयत्न केला तर आमच्या असं लक्षात आलं की काही ठिकाणी आपली थोडीशी फसवणूक केली जाते किंवा आपल्याला शेवटपर्यंत ताटकळत ठेवलं जातंय आणि ऐनवेळी आपल्याला सीट दिल्या जात नाहीत. तर फटाफट निर्णय घेण्याच्या दृष्टिकोनात आम्ही काही निर्णय घेतले आणि उल्हासनगरच्या बाबतीमध्ये निर्णय घेत असताना उल्हासनगरमधली आमची सामाजिक परिस्थिती आणि निवडून येण्याची क्षमता पाहता ज्या विभागामध्ये ताकद आपली आणि शिवसेनेची जास्त आहे ही ताकद समजून घेऊन या ठिकाणी शिवसेना शिंदे गटासोबत रिपब्लिकन पक्षानं युती केलेली आहे. भारतीय जनता पक्षासोबत उल्हासनगर शहरापुरती युती नाही, तर या शहरामध्ये शिवसेना शिंदे गट याबरोबर रिपब्लिकन पक्षाची युती आहे. हे महायुतीतीलच घटक पक्ष आहेत, त्यामुळे अगदी काय ते आम्ही त्यांच्या विरोधात आहोत अशातलाही भाग नाही. आम्हालाही आमच्या याच्याप्रमाणे वागण्याचा एक अधिकार आहे वेगळ्या प्रकारे. आणि या युतीनं मध्ये आम्हाला सात सीट दिले आहेत शिवसेनेने, त्यामुळे आमचे कमीत कमी सात नगरसेवक निवडून जातील. एक बाबासाहेबांच्या चळवळीचा आवाज किंवा गोरगरीब जनतेचा आवाज उठवण्याचं फार मोठं सद्भाग्य आमच्या कार्यकर्त्याला लाभेल आणि समाज प्रश्न सोडवण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही हे पाऊल उचललेलं आहे. आम्ही प्रयत्न केले होते, बीजेपी सोबत जाण्याचा प्रयत्न केला, परंतु आम्हाला हव्या त्या सीट्स आम्हाला मिळाल्या नाहीत. आता याच्यामुळे काही कार्यकर्ते नाराज झाले ते माझ्या कानावर आलेलं आहे, परंतु त्या कार्यकर्त्यांची आम्ही नाराजी दूर करू. त्यांच्याही मनात काही गैरसमज असतील समज असतील ते आम्ही काढून टाकू, त्यांनाही समजावून सांगू. आणि इथं कुणी जर ऐकलं नाही आणि पक्षविरोधी कारवाई केली, पक्षविरोधी वर्तन केलं तर त्याच्यावर शिस्तभंगाची कारवाई करण्यात येईल. पक्ष हा शेवटी माननीय नामदार रामदास आठवले साहेब अत्यंत विचारपूर्वक निर्णय घेत असतात. आजपर्यंत सर्वसामान्य माणसाला ऑकवर्ड वाटलेले निर्णय आठवले साहेबांनी घेताना बऱ्याच वेळा असं वाटतं की हा निर्णय कसा काय यांनी घेतला, हा चुकीचा असू शकतो, परंतु शेवटी आठवले साहेबांचा निर्णय अगदी योग्य आहे हेच सिद्ध झाले आतापर्यंत. आणि आठवले साहेब आणि आठवले साहेबांची संघटना ज्यांच्या ज्यांच्याकडे जाईल त्या ज्यांच्या सोबत जाते त्याचीच सत्ता येते, हे निश्चितपणे आपल्याला सांगता येईल. उल्हासनगरमध्ये सुद्धा तेच होईल असं आमचं भाकीत आहे. मी शुभेच्छा देतो या युतीला, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आणि शिवसेना यांना, आणि सर्व कार्यकर्त्यांनी जोमानी कामाला लागावं. तुमचा आवाज बुलंदपणे या उल्हासनगरच्या महापालिकेमध्ये वा-, वाढवण्यासाठी किंवा वाजवण्यासाठी हे जे आमचे उमेदवार आहेत सात, यांना आपण निवडून दिलं पाहिजे. आम्ही प्रभाग क्रमांक एक मधून सुनील सोनवणे यांना तिकीट दिलेलं आहे. प्रभाग चार मधून नाना बागुल आहेत आमचे, मंगल सानप आहेत, रुपाली मस्के आहेत या. प्रभाग दहा मधून क मधून गौतमी राहुल बागुल आणि प्रभाग चौदा मधून लता शांताराम निकम आणि ॲडव्होकेट जय गायकवाड आहेत. यामधले बरेचसे कार्यकर्ते अतिशय चांगले आहेत, हुशार आहेत आणि खऱ्या अर्थानं समाजाला न्याय देतील अशी आम्हाला खात्री आहे.
तर भाजपाच्या जिल्हाध्यक्षांनी थेट चॅलेंज दिलं होतं नाना बागुल यांना की नाना बागुल यांनी शेवटच्या एक तासामध्ये येणार होते, एबी फॉर्म घेऊन गेले होते, मात्र त्यांचा एक तास संपला नाही. त्यांनी पक्षाशी एकनिष्ठ राहिले नाही, भाजपाचे एबी फॉर्म घेऊन गेले नाही आणि त्यांच्यामुळे हे सगळं झालंय. त्यांना चॅलेंज दिलं त्यांनी कोणत्याही मंचावर येऊन थेट आमच्याशी चर्चा करा म्हणून.
नाही, चर्चा करण्याचा विषय कोणता आहे? चर्चा कोणत्या विषयावर करायची?
तेच त्यांनी एक तास एक तास एक तासात येतो असं म्हटलं होतं, मात्र त्यांचा एक तास अजूनपर्यंत संपला नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
ठीक,
अकरा सीट द्यायला रेडी होती भाजपा असं त्यांचं म्हणणं.
तयार होती आणि भाजपाच्या चिन्हावर निवडणूक लढवायला तयार झाले होते.
अच्छा, हा, हा एक मिनिट बोलतायत आमचे शहर अध्यक्ष बोलतायत, बोला.
खरं म्हणजे
और नाना पवार बीस साल नगर सेवक थे और सचिव भी थे पक्ष के, उनको भी टिकट नहीं दिया.
बीजे बीजेपीच्या कडे पहिल्या बैठकीला माननीय बारशिंग साहेब सुद्धा उपस्थित होते. शेवटच्या बैठकीला मी ज्या वेळेला त्यांच्याशी चर्चा केली, आता जे पंडित निकम दावा करतायत की आरपीआयने बीजेपी सोबत युती करायला पाहिजे होती, त्याच पंडित निकमने तो माझ्यासोबत होते. एक नंबर प्रभागामध्ये अनुसूचित जातीची जी सीट आहे ती सीट द्या असं बीजेपीला विनंती केली. पहिल्याच सीटला त्यांनी सांगितलं की आमची ही सिटिंग सीट ही देता येणार नाही. आणि पंडितने स्वतः सांगितलं की असं जर हे करत असतील तर आपण यांच्याबरोबर युती करायची नाही. त्यांनी ज्या ज्या सीट देऊ केल्या त्या त्या सीट सगळ्या पराभूत होतील अशा पद्धतीची मला शंका आली होती. आणि रिपब्लिकन पक्षाचा अध्यक्ष या नात्यानं बीजेपीचा विश्वासघात केला असं जर त्यांचं म्हणणं असेल तर मी रिपब्लिकन पक्षाचा विश्वासघात करणार नाही. रिपब्लिकन पक्ष उत्तरोत्तर प्रगती कशी करेल हे मी बघणार. बीजेपीकडे मी कसं काय बघू? मी बीजेपीचा नाहीये ना. आणि त्यांनी जे सांगितलं ना, कुठल्याही मंचावर येऊन मी चर्चा करायला तयार आहे, बोलायला तयार आहे, मी सुद्धा तयार आहे ना. त्यांच्या तिघांमधला एक व्यक्तीने तिथं जाहीर केलं, एबी फॉर्म आपले दिले गेलेले आहेत, ते दिले होते की नाही माहिती नाही, परंतु यांना तुम्ही जे सीट द्यायचं कबूल करतायत अकरा दहा सात, त्या देता येणार नाही. जर असं केलं तर मी कमिटीचा रिझाईन देईल, असं त्या बऱ्या नेत्याने तिथं सांगितलं. आणि मग असं सांगितल्यानंतर मी काय भरोसा ठेवू? मी भारतीय जनता पार्टीचा सहकारी पक्षाचा कार्यकर्ता आहे. मी त्यांच्याविषयी बोलण्याची माझी अजिबात इच्छा नव्हती, परंतु तुम्ही पत्रकारांनी विचारल्यामुळे हे स्पष्टीकरण देणं गरजेचं होतं. भविष्यामध्ये नामदार रामदासजी आठवले साहेबांनी सुद्धा असेच आदेश दिलेले आहेत. महानगरपालिकेच्या निवडणुका संपल्यानंतर परत केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये बीजेपी, सेना आणि आरपीआय असं संयुक्तिक सरकार आहे. भविष्यात निवडणुका झाल्यानंतर परत आम्ही एकत्र येऊ अशा पद्धतीचे आठवले साहेबांचे संकेत आहेत. त्याच्यामुळे मी भारतीय जनता पार्टी सहकारी पक्षावर काही बोलू इच्छित नाही. धन्यवाद.
तर लता निकम या अपक्ष म्हणून त्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला ना की सेनेच्या धनुष्यबाणावर लढतायत, मग ते कसे काय आपले उमेदवार?
लता शांताराम निकम ह्या अपक्ष नाहीये. तिथं तुम्ही बघताय चारही उमेदवारांना नकार आहे.
टीआरपीचे आरपीआय
अंडरस्टँडिंग. आता टीओकेचे जे उमेदवार आहेत त्यांनी धनुष्यबाण घेतलाय म्हणून ते काय सेनेमध्ये प्रवेश केलाय का?
तुम्ही पण आरपीआयचे, तुम्ही सेनेचे आहेत.
आरपीआय कडे माझं उत्तर तर संपू द्या ना दादा.
हा, ठीक आहे, ठीक बोला.
आरपीआय कडे ऑथोराइज पक्षाचं चिन्ह नाही म्हणून आठवले साहेबांनी आणि बारसिंग साहेबांनी सुचवलेलं आहे की धनुष्यबाण जिथे चारी चार प्रभागामध्ये चार अ ब क आहे, त्याच्यामुळे दोन उमेदवारांना वेगळं चिन्ह आणि दोन उमेदवारांना वेगळं, तो घोळ होऊ नये त्याच्यासाठी तिथे प्रमोद टाले आणि त्यांची मुलगी आहे, जय गायकवाड आणि शांताराम निकम यांची पत्नी आहे, वेगवेगळे चिन्ह घेऊ नये त्याच्यासाठी उमेदवारांची सोयीसाठी तो एक चिन्ह घेतलेला आहे. त्याच्यामुळे अपक्ष ते म्हणता येणार.
साहेब, आज ते आरपीआयचे खासदार जो गुट होता आपल्या विरोधात, त्यांना आठवले साहेबांनी बोलावलंय, आज ते तिकडे गेले, त्याच्या संदर्भात काय बोलणार?
आहे, आठवले साहेबांची भेट झाली त्यांची आणि आठवले साहेबांनी त्यांना स्पष्टपणे सांगितलं की रिपब्लिकन पक्षाची आणि शिवसेना युती झालेली आहे, वेळ निघून गेले, आता तुम्ही जाऊन रिपब्लिकन पक्षाचा प्रचार करा. आठवले साहेबांचं माझं बोलणं झालं, फोन आला होता साहेबांचा.
तर भाजपाच्या स्थानिक नेत्यांनी जर तुमचा विश्वासघात असेल तर वरिष्ठांना ही सगळी माहिती तुम्ही दिली आहे का?
नाही, ऐका एक मिनिट, एक मिनिट.
वरिष्ठांच्या साहेब बोलतील, साहेब बोलतील.
हा का कसं असतंय हे राजकारणात विश्वासघात वगैरे असा काही इश्यू नसतो याच्यामध्ये. मोठं एवढं मोठं त्यांनी मनाला लावून घ्यायचं काही कारण नाही. आतापासून इथपर्यंत त्यांची सत्ता आहे, म्हणजे केंद्रापासून खालपर्यंत. तर उल्हासनगर एवढा भाव करायचा का त्यांनी फार मोठं लक्ष आज मला वाटत नाही. आणि इतकं जर असेल तर प्रत्येक ठिकाणी मला लक्षात ठेवून आरपीआय त्यांनी घेतलं पाहिजे. आम्ही आता इथं अंमरनाथसाठी सीट मागितल्या होत्या, बदलापूरसाठी सीट मागितल्या होत्या. आम्हाला या निवडणुकाचा सुद्धा अनुभव काय फार चांगला नाही. अगदी मुंबईत आम्हाला जागा सोडल्या नाहीत. शेवटच्या घडीला स्वतः सीएमनी बोलून सीएमच्या बसल्यानंतर सुद्धा आम्हाला सीट मिळाली नाहीत. म्हणजे नेमकं काय चाललंय हे आम्हालाही थोडंसं ऑकवर्ड वाटतं. तर आमचा पक्ष असल्यामुळं एक पक्ष म्हणून आम्हाला स्वतंत्र भूमिका घ्यावी लागेल ना. आमचा पक्ष संपूर्ण डिसइंटिग्रेट होत असेल, पूर्ण संपत असेल तर आम्हाला आमची काळजी घेणं अत्यंत आवश्यक आहे ना.
पण आता दहा दिवस राहिले प्रचारासाठी, आपल्या लोकांची मनधरणी कसे
हा हा
युती आम्हाला विचारूनच केली.
कसं करणार तुम्ही? ते तर म्हणतायत की नाना बागुल यांचा बायकॉट करणार आहे आपण.
नाही, तसं होणार नाही. ते युती करण्या अगोदर नाना बागुल सुद्धा समंजस आणि सक्रिय चांगला कार्यकर्ता आहे, त्यांना सर्व राजकारण माहित आहे. आणि त्यांना हेही माहित होतं आहे की भारतीय जनता पक्षासोबतच युती आहे. परंतु नाना बागुल यांनी माझी आणि आठवले साहेबांची परवानगी घेतली, मी आणि आठवले साहेबांनी व्यवस्थितपणे चर्चा केली आणि काय निर्णय घ्यावा उल्हासनगरच्या बाबतीत, कारण उल्हासनगरमध्ये आमची स्ट्रेंथ आहे. आमच्या प्रत्येक ठिकाणी स्ट्रेंथ असून सुद्धा आमची स्ट्रेंथ दाबून टाकलेली आहे, त्या स्ट्रेंथला कुठेही वाव दिलेला नाही. तर या ठिकाणची तरी स्ट्रेंथ आमची वाया जाऊन, ताकद वाया जाऊन आंबेडकरी चळवळीची. अगदी कल्याण डोंबिवलीच उदाहरण घ्या, कल्याण डोंबिवली एक सीट सोडलेली नाही आम्हाला. म्हणजे हा जो पूर्ण बेल्ट आहे, या बेल्टमध्ये ताकद आणून सुद्धा पूर्ण आम्हाला नासवून टाकण्याचं राजकारण खेळलं जातंय का? तर हे नासवण्याचं राजकारण चालू देणार नाही. आम्ही स्वतंत्रपणे आमच्या ताकदीवर किंवा आम्हाला योग्य वाटेल त्या पक्षासोबत जाऊन आमची ताकद अबाधित राखण्याचा प्रयत्न करणार निश्चितपणे. रिपब्लिकन पक्षाचा आणि आंबेडकरी चळवळीचा आवाज दाबण्याचा कुणी प्रयत्न केला करत असेल, मग तो मैत्रीनं किंवा गळ्यात मिठी मारून म्हणा किंवा दुसऱ्या मार्गाने, ते आम्ही खपवून घेणार नाही. आमच्या प्रमाणे आमची ताकद आम्ही दाखवणार आणि आमचे उमेदवार कसे निवडून येतील आम्ही पाहणार, याची दक्षता आम्ही घेणार. आणि निश्चितपणे सांगतो, आठवले साहेबांच्या मार्गदर्शनाखालीच आणि माझ्या आदेशानुसार ही युती झालेली आहे, हे लक्षात ठेवा.
आठवले साहेबांच्या आणि माझ्या आदेशाने
ही युती नाना बागुल यांनी केली असं नाही, तर आठवले साहेबांनी मी सांगितल्यामुळे युती झाली, हे लक्षात घ्या. आणि यानंतर आमची आणि शिंदे साहेबांचीही भेट झाली आहे, सीएम साहेबांचीही भेट झाली, या दोघांनाही प्रमुख नेत्यांना ही गोष्ट माहित आहे. मी असंही नाही की अंधारात कुठली गोष्ट आहे, मुख्यमंत्री साहेबांनाही गोष्ट माहित आहे, शिंदे साहेबांनाही माहिती. एकाच दिवशी दोघांची आम्ही भेट घेतली आहे. म्हणजे सकाळी आम्ही सीएम साहेबांची घेतली, संध्याकाळी शिंदे साहेब.
म्हणजे बासिन साहेब,
एन सी पी के साथ में भी युति जो नाना पवार एन सी पी के साथ में लड़ रहे हैं, पक्ष का सचिव,
कोण
त्यांचा तो आमचा स्वतंत्र निर्णय,
त्याच्यावर काय कारवाई करणार तुम्ही?
तो काय हे बघा,
इंडिव्हिज्युअल निर्णय त्यांचा.
पक्षविरोधी पक्षविरोधी कारवाई करणाऱ्या कार्यकर्त्यांवर आपण काय कारवाई करणार?
बासिन साहेब, म्हणजे तुमचं म्हणणं असं आहे का भाजप
कारण पक्षाची तिथे तुमचा उमेदवार तिचा त्याला तुम्ही सपोर्ट केला, तो उमेदवार पडू शकतो ना तिथे.
वीस वर्ष नगरसेवक होते, सचिव पण आहे.
नाही ठीक आहे ना, असू द्या ना.
परंतु
बासिन साहेब बासिन साहेब भाजप म्हणजे अं, भाजप हा अं, मित्र पक्षांना जवळ घेतो आणि संपवतो असा तुमचा आरोप आहे का?
स्वतः पक्षाचा पदाधिकारी असल्यावर
आरोप म्हणजे तशी वस्तुस्थिती तर दिसते, आरोप म्हणण्यापेक्षा वस्तुस्थितीच आहे. आरोप यात काय, खरी वस्तुस्थितीच आहे. म्हणजे भाजप वाईट करतोय अशातला भाग नाही, भाजप त्याचं काम करणारच ना. कोण आपल्या विरोधात कोण शिल्लक ठेवेल?
पण तुमची इच्छा अशी होती की एससी रिझर्वेशनच्या जेवढ्याही जागा होत्या तेवढा आरपीआयला दिला पाहिजे होता.
बिलकुल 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 द्यायलाच पाहिजे. इथेच नव्हे, उल्हासनगरच नव्हे, ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या स्तरावर इलेक्शन झाले, अगदी लोकसभेपासून आमची मागणी आहे की बाबा जेसीचे जेवढ्या सीट आहेत, ते लोकसभे खासदार असतील, विधानसभेचे आमदार असतील, त्या मॅक्झिमम आम्हाला मिळाल्यात ना. आम्हालाही मिळत नाही, तुमचेच उमेदवार आणणार ते आमच्या बोकडं, हे चालणार नाही.
नाना पवार ने पक्ष सोडला का?
हा नाही, अजून काय आम्हाला त्यांनी सांगितलेलं नाही, परंतु पक्षविरोधी कारवाई केली तर
नाना पवार वीस वर्ष पक्षाचे नगरसेवक होते.
आहेत ना. आता काय करणार, पन्नास पन्नास वर्ष आम्ही आहोत तर काय करणार? चांगली गोष्ट आहे ना वीस वर्ष, आणि पक्षाने काहीतरी दिलं असेल ना त्यांना, काय नाही दिलं काय?
वीस वर्ष नगरसेवक पक्षाने दिलं ना.
नाही पण दिलं असेल ना पक्षानं काय
आता काय ते त्यांनी स्वतंत्र निर्णय घेतलाय, सांगितलं ना तुम्ही. नाना पवार काय
नाही असं
ओके ओके.
की एवढा असून पक्षाने अजून कारवाई केली नाही, यातच समाधान मानलं पाहिजे.
अजून अजून काय नाना पवार?
चालेल, धन्यवाद.
अं, तिथे एक अंबादास गायकवाड होते, त्यांनी असं म्हटलं की केंद्रापासून राज्यापर्यंत बीजेपी आहे, तर तुम्ही शिवसेनेबरोबर का गेले असं त्यांचं म्हणणं आहे.
त्यांनी सीट नाही दिली तरी त्याच्याबरोबर आहे.
तुम्ही काय म्हणाल?
केंद्रापासून राज्यापर्यंत बीजेपी युती आहे असं म्हणण्यापेक्षा केंद्रापासून खालपर्यंत एनडीए बरोबर आम्ही आहोत. एनडीएचा घटक पक्ष आम्ही आहोत. त्या एनडीए मध्ये बरेचसे पक्ष आहेत, एनडीएचे घटक पक्ष जेवढे आहेत ते सर्व आमचे सहकारी आहेत. त्यामुळे आम्ही युती करत असताना या ठिकाणी बीजेपी असताना सुद्धा आम्ही शिवसेना जो घटक पक्ष आहे त्याच्यावर युती केली आहे आम्ही.